लोकांना नेऊ नका. हेच आहे ना? सोलापूरमध्ये आपण लाईव्ह बघत आहे हे दृश्य व मराठ्यांचा हा महासागर प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक शहरात मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी मनोज जरांगे पाटलांची आज रॅली आपण थेट बघत आहोत. मित्रांनो, माझा जो G seven news G seven news हा माझा बंद झालेला असून खूप माझा चॅनल G seven news हा बंद झालेला आहे व मी नवीन चॅनलवरती आता लाईव्ह आलेलो आहे. तर चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा व मित्रांनो प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा व लिंक जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलची लिंक सर्व मराठा बांधवांना एक नम्र विनंती, माझा G seven news channel बंद झालेला असून या चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. हा माझा दुसरा चॅनल आहे, चॅनल माझा बंद झालेला आहे व आपण सोलापूरमध्ये मनोज जरांगे पाटलांची रॅली लाईव्ह बघतोय. आपला चॅनल बंद झालेला आहे G seven news, आपण दुसऱ्या चॅनलवरती लाईव्ह आलेलो आहे. तर ह्या चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करावं. मराठा समाजाला आरक्षण मिळावा यासाठी सोलापूरमध्ये आज मराठा आरक्षण जनजागृती शांतता रॅली या या ठिकाणी मोठ्या बहुसंख्येने मराठा बांधव या ठिकाणी खेड्यापाड्यातून सोलापूरमध्ये आलेले आहेत. मित्रांनो, विनंती आहे चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. आपला G seven news चॅनल काही कारणास्तव काहीतरी अडचणीमुळे बंद झालेला आहे अचानक, त्यामुळे माझी एक विनंती आहे की चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा.
एक मराठा, एक मराठा. फडणवीसच्या बैलाला, फडणवीसच्या बैलाला, एक मराठा, एक मराठा, जय भवानी! लढेंगे जीतेंगे. फडणवीस सत्ता, फडणवीस सत्ता, एक मराठा, जय भवानी! फडणवीस सत्ता, फडणवीस सत्ता.
थोडं व्यवस्थित उभं राहा दादा, थोडं व्यवस्थित उभं राहा. प्रॉब्लेम, व्हिडिओची क्वालिटी ठीक नसणार आहे. व्हिडिओची क्वालिटी कशी काय जरा कमेंट करा मित्रांनो.
तुमची बॅग धरू का मी?
नाही नाही काय नाही,
अहो तुमची बॅग मला लय अडचण करायला.
बास का बास असू द्या.
नाही कुणाच्या बापाचं, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, तुरी तरी हक्क.
मित्रांनो एक नम्र विनंती की माझा न्यूज हा चॅनल काहीतरी कारणास्तव बंद झालेला आहे, त्यामुळं मी हा नवीन चॅनल आहे दुसरा. मित्रांनो चॅनलला सपोर्ट करावं, आपल्या चॅनलची लिंक जास्तीत जास्त आपले जे मराठा बांधव आहेत त्यांच्यापर्यंत शेअर करावं, चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा सांगा तुमचे काही मित्र मराठा बांधव असतील तर.
जय भवानी! एक मराठा, लढेंगे जीतेंगे.
हो दादा मी खाली चाललोय, मला नका ना हे प्रेस करू तुम्ही. हा ओके ओके.
ए झेंडा, ए झेंडा, ए ए अरे थांब ना. अरे झेंडा साईडला, अरे झेंडा साईडला का रे? ए पिंट्या आला, ये ये ये.
जय भवानी! एक मराठा!
ए ए ए छगन, ए छगन, ए छगन्या, बाजूला होय. छगीना छगीना छगीना, छगन छगन छगन. ए राज ठाकरेचा करायचं काय?
त्या राज ठाकरेचं करायचं काय? त्या कोंबडी चोराचं करायचं काय? त्या राजा त्या बैलाला, त्या राज ठाकरेच्या बैलाला, त्या रोहितच्या बैलाला. जय भवानी! जय भवानी! जय भवानी! जय भवानी! जय भवानी!
मोठा प्रतिसाद सोलापूरच्या रॅलीला पण मिळतोय.
एक मराठा, जय भवानी! नारायण राणेच्या बैलाला, त्या बैलाला, त्या ठाकरेच्या बैलाला, त्या फडणवीसच्या बैलाला जय भवानी! एक मराठा, जय भवानी! जय भवानी! जय भवानी! नारायण राणेच्या बैलाला, त्या बैलाला भवानी! लढेंगे जीतेंगे! राज ठाकरेच्या बैलाला, त्या कोपटीच्या नारायण राणेच्या बैलाला.
हा घेत बघू बरं क्वालिटी कशी पिक्चर.
जय भवानी! नारायण राणेच्या बैलाला, एक मराठा, राज ठाकरेच्या बैलाला, त्या फडणवीसच्या बैलाला जय भवानी! छगन भुजबळ चक्का, छगन भुजबळ चक्का.
ए झेंडा, ए झेंडा, झेंडा, ए झेंडा, अरे दिसत नाही. ए झेंडा साईडला कर रे बाबा. ए भैया, मला उतरू द्या बरं.
काय राव तुम्ही तुम्हाला जायला दिलं तरी तुम्हाला अडचण पडायला लागली.
पाटील पाटील पाटील.
जय भवानी, जय मराठा, जय मराठा, जय भवानी.
तिरका बॉस, जरा मोठा आहे तिरका.
मित्रांचो मित्रांनो व्हिडिओची लिंक आपले जेवढे पण व्हॉट्सअप ग्रुप असेल बाहेर शेअर करा. आपला जो G7 news channel आहे हा आपला काहीतरी प्रॉब्लेममुळं चॅनलला पण सबस्क्राईब करायला सांगा तुमचे कोणी मित्र वगैरे असेल तर. व आता एखादी कमेंट करा, व्हिडिओची क्वालिटी जर व्यवस्थित जर तुम्हाला दिसत असेल पिक्चर क्वालिटी तर मग मला कमेंट करा, म्हणजे मला कंटिन्यू लाईव्ह सुरू ठेवायला.
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक्का तिर्री तिर्री एक्का.
सगळं मुलं
कोण म्हणते देत नाही? जय भवानी! एक मराठा! नारायण राणेच्या बैलाला, एक मराठा, एक मराठा. जय भवानी!
अरे हळू रे बाबा.
एक मराठा, एक मराठा. तुर्री तिर्री. भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. अरे या सरकारचं करायचं काय? खाली मुंडी वर पाय. छगन भुजबळच्या बैलाला, नारायण राणेच्या बैलाला, त्या बडोलीच्या बैलाला. एक मराठा! नारायण राणे कोंबडी चोराच्या बैलाला, त्या नितेश राणेच्या बैलाला, माझा कोण भाऊ त्याचा पण बैलाला. एक मराठा, एक मराठा.
त्यांच्या कृपया गर्दी करू नका. त्यांच्या मध्ये वाटेमध्ये.
अरे भाई, अडचण का पण करतो एवढी? खाली उतर.